नमस्कार, माझी शाळा माझा अभिमान या अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारेवाडी नंबर 2 या ठिकाणी लोकसहभागातून झालेल्या कामातून पूर्वीची शाळा आणि आताची बदललेली शाळा याचं एक चित्रीकरण या व्हिडिओतून दाखवलेलं आहे. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही सुरुवातीला ही शाळा कशी होती आणि आता हे शाळेचं रूप कसं झालेलं आहे पहा. संपूर्ण रंगकाम, बोलक्या भिंतीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. ही षटकोनी इमारत पहा, याही इमारतीचं काम खूप छान असं झालेलं आहे. संपूर्ण बोलक्या भिंती आणि एक अभ्यासमय एक बाला पेंटिंग आपण म्हणतोय. या ठिकाणी ही सुरुवातीची शाळा अशी होती पहा आणि आता बोलक्या भिंती केल्यानंतर अशी दिसत आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी ही षटकोनी इमारत 2 नंबरची बिफोर आणि आफ्टर नाव आता कशी दिसते पहा. खूप छान असा बदल या घारेवाडी ग्रामस्थांनी केलेला आहे. शौचालय पूर्वी अशा प्रकारचं होतं आणि आता या प्रकारचं झालेलं आहे. त्यानंतर पहा, हे समोरचं जे परिसर आहे हा परिसरसुद्धा संपूर्ण या ठिकाणी आपली शालेय पोषण आहाराची खोली, कलर काम नव्हते, परंतु आता चहूबाजूने कलर करून एक बोलक्या भिंती खूप छान असं आकर्षक असा परिसर केलेला आहे. या ठिकाणी हे स्टेज पाहू शकता तुम्ही, स्टेजला प्लास्टर नव्हतं, प्लास्टर करून अशा पद्धतीने रंगकाम केलेलं आहे. खूप सुंदर असा बदल या ठिकाणी दिसतोय. या दगडी इमारतीला प्लास्टर करून पुट्टी भरण्याचं काम झालेलं आहे. आता ही शाळा अशी दिसते पहा. एकंदरीत खूप छान सहकार्य घारेवाडी ग्रामस्थांनी केलेलं आहे. त्या सर्वांचं शाळेच्या वतीने खूप खूप आभार. धन्यवाद.